आपल्या आजूबाजूला निंदेचा कचरा टाकणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे, पण त्याकडे लक्ष न देता प्रत्येकाने जीवनात उच्च ध्येय गाठावे. वाईट विकारांवर अध्यात्माने विजय मिळवता येतो. दुखावलेल्या मनाला बरे करण्याचे काम अध्यात्माचे व्यासपीठ करते, असे प्रतिपादन साध्वी सोनाली दिदी करपे यांनी केले आहे. शहरातील संत ज्ञानेश्वर नगरी तहसील कार्यालय मैदानावर माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या रसाळवाणीतून संगीतमय प्रभू श्रीरामकथेचे आयोजन करण्यात आले होते. त्याची सांगता काल्याच्या कीर्तनाने रविवारी झाली. या प्रसंगी त्या बोलत होत्या. प्रारंभी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी उपस्थितांचे स्वागत करून महामंडलेश्वर काशिकानंद महाराज, रामानंदगिरी महाराज, बाळासाहेब रंजाळे महाराज, हबप रामदास महाराज रोहम, विकासगिरी महाराज, जालेंद्र महाराज आदी संत महंतांचे पूजन केले. काल्याच्या कीर्तनानंतर कार्यक्रमस्थळी मंडपातच महिलांना महाप्रसादासाठी तर माधवराव आढाव विद्यालय जुने सायन्स कॉलेज येथे पुरुषांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना, संजीवनी युवा प्रतिष्ठान, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, अमृत सुवर्ण संजीवनी, संजीवनी उद्योग समूहातील विविध संस्थांच्या वतीने हजारो भाविकांना जागेवर व्यवस्थितरित्या महाप्रसाद यावेळी देण्यात आला. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे हे स्वतः संपूर्ण परिस्थितीवर देखरेख करत होते. शेवटी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी उपस्थितांचे आभार मानले. हजारो भाविकांनी याची देही याची डोळा श्रीरामकथेचा नयनरम्य सोहळा अनुभवला. अवकाशात बहरदार फटाक्यांची आतिषबाजी यावेळी करण्यात आली होती.
माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने कोल्हेसाहेब विचारधारा ट्रस्ट, संजीवनी युवा प्रतिष्ठान, संजीवनी उद्योग समूह, साहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, सर्वांनी मिळून हा श्रीराम कथेचा कार्यक्रम आपण आयोजित केला आणि हबप साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या या सुश्राव्य वाणीतला हा संगीतमय श्रीराम कथेचा कार्यक्रम आपल्याला सगळ्यांना खूप आनंद देऊन गेला. गेल्या 16 मार्च रोजी स्वर्गीय साहेबांच्या पुण्यतिथीच्या दिनी या कथेला प्रारंभ झाला आणि आज काल्याच्या कीर्तनाने या कथेची सांगता होत आहे. गेले 7 दिवस विशेषतः दीदी, आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे की महिलांनी कुठलंही क्षेत्र आता असं ठेवलं नाही की जिथे एक वेगळी उंची गाठलेली आहे आणि आध्यात्मिक क्षेत्रात आपलं हे कार्य आहे. म्हणून आमची संख्या बघा, इथे सुद्धा आपण बघा, घरातली कामं आटोपून माझ्या महिला भगिनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहात.
आपलं सगळ्यांचं मनापासून खूप खूप कौतुक, कारण नवीन पिढी घडवण्याचं काम आपल्या हातून घडणार आहे आणि दिदींच्या हातून देव देश धर्मासाठीचं जे पुण्याचं काम चाललेलं आहे आणि वरून विद्यार्थी त्यांच्या आश्रमात नवीन विद्यार्थिनी घडत आहेत, हे सुद्धा खूप भूषणावं आहे. आणि हा सोहळा पार पाडण्यासाठी सर्व बरेचसे वेगवेगळ्या आश्रमातले संत महंत इथं उपस्थित राहिले. विशेषतः परमपूज्य रामानंदगिरी महाराज आहेत, परमपूज्य काशिकानंदगिरी महाराज सुद्धा आहेत. संत व्यासपीठ सर्वांना नतमस्तक होते. आणि दीदी, खरोखर आपण आमच्या महिलांचा सार्थ अभिमान आहे, भूषण आहात. खरं तर हा कार्यक्रम, ही संकल्पना संजीवनी कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे आणि त्यांचं संजीवनी प्रतिष्ठान आणि संपूर्ण साहेबांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या संकल्पनेतून पुढे आली. आणि म्हणून सगळ्यांनी आपल्या घरचं काम आहे असं म्हणून योगदान दिलं. अतिशय प्रत्येकाने काळजीपूर्वक याच्यामध्ये काम केलं, योगदान दिलं आणि म्हणून हा सोहळा इतका सुंदर संपन्न झालेला आहे. आणि त्यामुळे निश्चितच एक वेगळं कोपरगावमध्ये वातावरण चैतन्यमय निर्माण झालेलं आहे. आणि या सोहळ्यासाठी सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक विविध मान्यवरांनी भेटी दिल्या. दिदींच्या समवेत आलेल्या विद्यार्थिनी, त्यांच्या समवेत आलेले गायकवृंद आणि 7 दिवस आरतीसाठी उपस्थित असलेले सर्व यजमान, सर्व भाविक बंधू भगिनी, सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू, सर्वांचे मी मनापासून कोल्हे परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानते. आणि दीदी, नक्कीच आश्रमाला आपल्या मी भेट देईन, कारण महिला सक्षमीकरण हा विषय घेऊन मी कामाची सुरुवात केली. माननीय बिपिनदादांनी साथ दिली आणि सगळ्यांनी मदतीचा हात दिला आणि म्हणून या कोपरगावचं प्रथम महिला आमदार होण्याचा मान मला मिळाला. हे मी कधीही ऋण विसरू शकत नाही. आणि स्वर्गीय कोल्हे साहेबांची कायम शिकवण होती की शेवटच्या माणसा, दीन दलित प्रत्येकासाठी जात धर्म पंथ सगळ्या विसरून आपण एक माणुसकीच्या भावनेतून काम केलं पाहिजे. हा संस्कार आमच्या सासूबाई माई सुद्धा आम्हाला सतत शिकवत असतात की जमिनीवर राहून माणसाशी माणसानं माणसासारखं वागावं आणि माणुसकीचा हा शिकवण आणि आपल्या शेवटच्या माणसासाठी जेवढी काही सेवा करता येईल हा सेवाभाव साहेबांनी दिला. असंच आपलं प्रेम सगळ्यांचं कोल्हे कुटुंबावर कायम असू द्या अशी मी आपल्याला सगळ्यांना याचना करते, विनंती करते की साहेबांवर आपण खूप प्रेम केलं. माननीय दादा विवेक भैया, आमच्या परिवारावर आपल्या सगळ्यांचं खूप खूप प्रेम आहे. तुमच्यासाठी आम्ही सदैव सेवेत आहोत एवढं या निमित्ताने सांगते आणि पुन्हा एकदा खूप खूप आभार मानते की आपण एवढा कार्यक्रम आयोजित केला, पण तुमची सगळ्यांची उपस्थिती होती आणि म्हणून खऱ्या अर्थाने कार्यक्रम यशस्वी झाला. म्हणून मनापासून खूप खूप आभार मानते. आणि कार्यक्रमाच्या नंतर जी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांनी प्रसाद घेऊन जावा हीही खूप सगळ्यांना कळकळीची विनंती करते. धन्यवाद.
सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्ति कश्चित् दुःखभाग् भवेत्. आज या ठिकाणी दुमदुमली पंढरी हे जसं संतांनी व्यक्त केलेलं आहे, तसे आपल्या कोपरगावातील या सर्व बहुसंख्य असणाऱ्या सर्व श्रोत्याच्या भाविक भक्तांच्या उपस्थितीमुळं निश्चितच पंढरपूरचा आनंद अनुभव या ठिकाणी सर्वांना प्राप्त होत आहे. आणि या समूहाला एकत्र खेचण्याचं काम किंवा आकर्षित करण्याचं काम आमच्या महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध महिलांमध्ये अग्रेसर असणाऱ्या सर्व गुण संपन्न असणाऱ्या आमच्या करपेताई या आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं तत्वज्ञान किंवा आपलं सर्व गुण असणारे सर्वच प्रसारित करत आहेत. विशेष म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये जी काही क्रांती झालेली आहे महिलांची, फक्त एवढीच क्रांती मागे राहिली होती, ती पूर्ण करण्याचं काम आमच्या करपेताईंनी केलेलं आहे. कोणती या सर्व आज कलाकार असणाऱ्या कन्या आज सर्व सर्व गुणांनी आता संपन्न झालेल्या आहेत आणि महाराष्ट्रभर नवीन असणाऱ्या ज्या काही महिला कन्या आहेत यांना एक चांगल्या प्रकारचा आदर्श त्यांनी घडून आणलेला आहे. त्याबद्दल त्यांना धन्यवाद आहे. त्यांच्या कार्यामध्ये अशीच वाढ हो आणि आपल्या या दुमदुमल्या पंढरीची जी काही आनंदाची जी घडी आहे याचं कारण आपल्याला माहीतच आहे. परमपूजनीय कर्मवीर आणि या कोपरगाव तालुक्याला नाही महाराष्ट्राला दिशा देण्याचं ज्यांनी काम केलेलं आहे असे वैकुंठवासी कोल्हे साहेब, त्यांचा आमचा चांगला जवळचा प्रेमाचा संबंध होता. कोल्हे साहेब हे जेवढ्या नेटाने काम करत असत, ज्या स्वभावाने ते परिपूर्ण होते, एकदा येस म्हटलं की येसच असायचं, नो म्हटलं की नो असायचं, अशा पद्धतीनं त्यांचा स्वभाव होता. आणि अशा पद्धतीचे असणारे साहेब आपल्यातून गेल्यानंतर त्यांच्या पाठीमागं त्या परिवाराने खरोखर त्यांच्या कार्याची एक धुरा धरून किंवा कार्याची एक अशा प्रकारची परंपरा सांभाळून त्यांच्याबरोबरच जे काही धार्मिक क्षेत्रामध्ये बाहेरून साहेब दिसत नव्हते, परंतु अंतरातून आध्यात्मिक क्षेत्रामध्ये बरेच पुढे होते साहेब. तो म्हणता तुम्हाला काय कल्पना, माझी बाहेरून जास्त त्यांच्यापाशी त्यांना भेटण्याची हे नव्हती, परंतु अंतरातून किंवा मधून माझी भेट व्हायची. एकदा साहेबांनी मला जवळ बसवलं आणि सांगितलं, महाराज असं समजू नका की आम्ही काही एका क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये आहोत आणि मी धार्मिक क्षेत्रात सुद्धा आहोत. मला त्यांनी एक 75 अभंगाचं त्यांनी स्वतः छापलेलं आणि पाठ केलेलं अभंगाचं एक पुस्तक अर्थात ग्रंथ त्यांनी माझ्या हातात दिला आणि महाराज हे वाचा, याचा सुद्धा आम्ही अभ्यास करतो. अशा प्रकारचे सर्व क्षेत्रामध्ये संपन्न असणारे साहेब ते वैकुंठवास झालेले आहेत आणि त्यांच्या पुण्यतिथी निमित्त दरवर्षी अशा प्रकारचा एक सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम या क्षेत्रामध्ये होत आहे. हे आपल्या दृष्टीनं भाग्याची गोष्ट आहे. मला एक आनंद होतो की असा समाज मी आता या कोपरगाव क्षेत्रामध्ये पूर्वी देखील एकदा पाहिला होता. या जुनी मंडळी असेल तर माहीत असेल ताई, याच परिवाराच्या वतीनं साहेबांच्याच अध्यक्षतेखाली आम्ही दोन असे कार्यक्रम केलेले आहेत. एक ज्ञानेश्वरी शताब्दी आणि ज्ञानेश्वर महाराजांची जन्मशताब्दी या अशा भव्य दिव्य प्रमाणामध्ये साहेब सहकार मंत्री असताना आम्ही त्यांच्या अध्यक्षतेखाली मोठा कार्यक्रम केले होते. 5000 लोक पारायणाला बसले होते त्या काळामध्ये. आणि तीच आठवण आज त्यांच्याच पुण्यतिथीनिमित्त या परिवाराने बिपिनदादा असतील, स्नेहलता ताई असतील, भैया कोल्हे असतील, अशा प्रकारे या परिवाराने सर्वच परिवाराने परत या कोपरगावामध्ये ही पंढरी निर्माण केली, त्याबद्दल मी या परिवाराला शतशः धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारे दरवर्षी हा उत्सव या परिवाराने ठेवावा अशी मी त्यांना विनंती करतो, कारण या माध्यमातून हा आनंद देखील सर्वांना प्राप्त होईल अशी मी आणि सर्वांना हा आनंद मिळत राहो आणि या परिवाराला देखील अशी प्रेरणा हो अशी भगवंतांनी प्रार्थना करतो. सर्वांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व महाराज मंडळी, संत मंडळी यांना देखील वंदन करून सर्वे तर सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्ति, कश्चित् दुःख भाग भवेत्. ओम शांती शांती.
हा उत्साह या ठिकाणी पाहायला भेटला आहे. नागरिकांच्या काय प्रतिक्रिया होत्या? मोठा या ठिकाणी मोठा जनसमुदाय जमला होता आणि रामकथेचा उत्साह कशा प्रकारे होता, काय सांगा?
या ठिकाणी या तालुक्याचे संजीवनी उद्योग समूहाचे प्रेरणास्थान संबंध महाराष्ट्राला ज्यांनी दिशा देण्याचं काम केलं असे स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त रामकथेचं आयोजन, संगीतमय रामकथेचं आयोजन सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे विचारधारा ट्रस्ट तसेच सर्व कोल्हे परिवारातील सदस्यांनी या ठिकाणी आयोजित केलं. त्यासाठी हबप साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या मधुर वाणीतून गेली 7 ते 8 दिवस सर्व कोपरगाव मंत्रमुग्ध होऊन त्या ठिकाणी रामकथेचं श्रवण केलेलं आहे आणि निश्चितपणाने याच्यातून अनेक ऊर्जा त्या ठिकाणी सर्वच भाविक भक्तांना मिळते आहे. असाच अनुभव प्रचिती सर्वच भाविकांनी त्या ठिकाणी बोलून दाखवला आणि मनस्वी एक समाधान प्राप्त झालं की या कथेनिमित्ताने आपण त्या ठिकाणी ही कथा साहेबांच्या स्मरणार्थ आयोजित करू शकलं. आणि मी पुन्हा एकदा कथेसाठी कोपरगावकरांनी जे भरभरून प्रतिसाद दिला त्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि आदरणीय कोल्हे साहेबांना त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. उद्या त्यांची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्ताने देखील त्यांना अभिवादन करतो आणि प्रेरणा दिन म्हणून संबंध कोपरगाव तालुका पंचकृषीमध्ये त्या ठिकाणी साजरा करतो आहे आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन त्यांच्या विचारांचे वारसदार म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वजण समाजात काम करत आहोत.
साहेबांची उद्या जयंती आहे, काय सांगाल? साहेबांची उद्या जयंती.
निश्चितपणाने कोल्हे साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये मोठं काम, एक शेतकरी पुत्र ते महाराष्ट्राच्या पटलावर एक वेगळी ओळख त्यांच्यासोबत आपल्या कोपरगाव अहिल्यानगर जिल्ह्याची त्या ठिकाणी निर्माण केली. पाण्याच्या गाड्या अभ्यासक, आध्यात्मिक, सहकार, बँकिंग सर्व क्षेत्रामध्ये ग्रामीण भागातील अर्थकारण बळकट करून त्या ठिकाणी कसं सर्वसामान्यांच्या कुटुंबामध्ये परिवारामध्ये आनंद निर्माण करता येईल या दृष्टिकोनातून संबंध आयुष्य त्यांनी त्या ठिकाणी झोकून दिलं आणि त्यांचा आदर्श आम्हा सर्वांसमोर आहे आणि म्हणूनच त्यांच्या जयंतीनिमित्ताने प्रेरणा दिवस साजरा करून आम्ही विविध समाज उपयोगी उपक्रम उद्या घेतो आहोत. त्यामध्ये प्रत्येक गावामध्ये काही ठिकाणी वृक्ष लागवड, साहित्य वाटप, शालेय साहित्य वाटप, रक्तदान शिबिर, व्याख्याने, वेगवेगळ्या स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे आणि एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने जयंती साजरा करण्याचा संबंध कोपरगावकरांनी ठरवलेला आहे. त्यानिमित्ताने मी परत एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो.
नागरिकांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद या कथेला मिळाला आहे.
रेकॉर्ड ब्रेक गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली, काय सांगाल आणि नागरिक जे भाविकांना काय आभार मानतात?
निश्चितपणाने अनेक कार्यक्रम या ठिकाणी झालात, परंतु अशा पद्धतीचा प्रतिसाद की जागा कमी पडली एवढा उच्चांकी गर्दी या ठिकाणी भाविकांच्या वतीने झाले. आणि राम नामातच ते सामर्थ्य आहे. राम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम, राम म्हणजे निस्वार्थ सेवा, राम म्हणजे समाजसेवा, राम म्हणजे त्याग, राम म्हणजे दान धर्म, सगळंच काही एक व्यक्ती आणि अनेक पैलू गेल्या 7 दिवसात अनुभवायला भेटले. आणि निश्चितपणाने त्यांच्याकडून आदर्श घेऊन अनेक भाविक या ठिकाणी ऊर्जा घेऊन या ठिकाणून गेलेले आहेत. विशेष बाब म्हणजे मुस्लिम समाजाने देखील या ठिकाणी सोनाली दिदी यांचं येऊन एक आगळा वेगळा आदर्श, ज्यावेळेस संबंध महाराष्ट्रामध्ये आपण बघतो एक वेगळा पद्धतीने वेगळ्या दिशेला हा आपला महाराष्ट्र जाताना दिसतो, त्यावेळेस कोपरगावमध्ये एक सलोख्याची भावना समाजामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जेवढ्या उत्साहाने त्या ठिकाणी मुस्लिम समाज या ठिकाणी सोनाली दिदींचं आभार व्यक्त करायला आले, तेवढ्याच उत्साहाने आम्ही देखील सर्वजण रमजान चालू आहे, रोजामध्ये त्या ठिकाणी सहभागी होऊन त्यांच्याबरोबर रोजा त्या ठिकाणी सोडण्याच्या दरम्यान आम्ही जात असतो आणि मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत असतो. म्हणून हा आदर्श शेवटी सर्व समाज धर्म हा माणुसकीचा धर्म पाळा हेच शेवटी शिकवतं आणि आपापल्या समाजाचे त्या ठिकाणी पालन जरी केलं तरी या समाजामध्ये चांगल्या पद्धतीने सुख समृद्धी नांदेल हीच माझी अपेक्षा आहे. आणि पुनश्च एकदा मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.